बोधकथा. गोष्टीचे नाव आहे गर्विष्ट मोर आणि शहाणा करकोचा. एक होता मोर. तो फार बडाईखोर होता. स्वतःच्या रूपाचा त्याला फार गर्व होता. तो दररोज नदीकिनारी जायचा. पाण्यात आपले प्रतिबिंब पाहायचा आणि स्वतःशीच आपल्या सौंदर्याची स्तुती करायचा. मोर म्हणायचा, माझा डौलदार पिसारा पहा. त्या पिसाऱ्यावरील मोहक रंग पहा. माझ्याकडे पहा. जगातील सर्व पक्ष्यांमध्ये मीच सर्वात सुंदर पक्षी आहे. एके दिवशी मोराला नदी किनाऱ्याजवळ एक करकोचा दिसला. मोराने त्याच्याकडे पाहून आपले तोंड फिरवले. मग तो तुच्छतेने करकोच्याला म्हणाला, किती रंगहीन आहेस तू. तुझे पंख पांढरे फटक आणि निस्तेज आहेत. करकोचा म्हणाला, मित्रा, तुझा पिसारा नक्कीच सुंदर आहे. माझे पंख तुझ्यासारखे सुंदर नाहीत. पण म्हणून काय झालं? तुझ्या पंखांनी तू उंच उडू शकत नाहीस. मी मात्र माझ्या पंखांनी आकाशात उंच उडू शकतो. एवढे बोलून करकोचा झपकन आकाशात उंच उडाला. मोर खजील होऊन त्याच्याकडे बघत राहिला. बोध: दिखाऊ सौंदर्यापेक्षा उपयुक्तता महत्त्वाची. धन्यवाद.